Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अहेरी विधानसभा मतदार क्षेत्रातील लोकप्रिय, तडफदार व जनकल्याण लोकनेते आदरणीय आमदार साहेब धर्मराव बाबा अत्राम, माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार विधानसभा क्षेत्र अहेरी यांच्यातर्फे आणि आदरणीय राहुलजी डांगे साहेब, शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस तसेच अध्यक्ष लोककल्याण फाउंडेशन आष्टी यांच्या मार्गदर्शनात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक शाळा आष्टी येथील विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय राहुलजी डांगे साहेब होते. प्रमुख अतिथी म्हणून माननीय सौ ममताताई डांगे, माननीय राखीताई मडावी, माननीय सरोजाताई बोंडे, माननीय एस डी गलबले मॅडम, माननीय एम यू खोब्रागडे सर, पदवीधर अध्यापक माननीय चंद्रवैभव आत्राम, माननीय नितीन सेडमाके हे प्रमुख अतिथी होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राहुलजी डांगे साहेब आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलित करून पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे गावातील समाज बांधव व पालकांनाही छत्र्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि आदरणीय राहुलजी डांगे साहेब यांनी आपल्या भाषणातील अध्यक्षीय पुष्प गुंफताना आदरणीय आमदार साहेब धर्मराव बाबा अत्राम यांच्या समाजसेवेच्या कार्यासाठी त्यांना धन्यवाद देऊन त्यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार शाळेतील सहाय्यक शिक्षक माननीय पी टी वाकडे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन माननीय I am Sherekar गुरुजी यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील समस्त शिक्षकांनी माननीय बी ए क्षीरसागर सर, माननीय टी एम मल्लेवार सर, माननीय के आर मसराम सर, पदवीधर शिक्षक या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच शाळेतील समस्त विद्यार्थ्यांनी सहकार्य केले.